यादवाडीकरांच्या काजलची सुंदर सुट्टी केली.
सुटला.
सुनील सोळे गंगोतीकर आपल्याला या ठिकाणी 200चा इनाम आहे, तो त्यांच्याकडनंच घ्यायचा आहे.
सुटला 63 सुटला, 63 सुटला आणि 63 मध्ये लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? कारण ही शर्यत आहे. सांगा. चालेल.
64 लावून घ्या.
कॅमेऱ्याचा आधार घेतला जातो 63ला. तत्पूर्वी 53 चे विजेते बैलगाडी मालक, 53 मध्ये गाडी बसलेले बैलगाडी मालक आपल्यावरती ऑब्जेक्शन आहे. डबल आपला बैल पळलाय म्हणून पळला असेल तर इथं येऊन सांगा परदेशी. 1-5 आता या ठिकाणी 63 पळून आलेला आहे. 65 पळून येस्तोवर आपण येऊन इथं सांगायचं आहे. जर आपण इथं पोहोचला नाही तर आपला निकाल इथं कॅन्सल होणार आहे. 53 चे विजेते बैलगाडी मालक.
64 लावून घ्या. 1 वरती श्रीनाथ साहेब प्रसन्न भैया ड्रायव्हर गुणवरे सौरभ पाटोळे धर्मपुरी. 2 वरती श्रीनाथ प्रसन्न कदम.